नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघाचा निकाल आज लागतोय, विधानसभेचा निकाल आज लागतोय. पहिली फेरी झाली, दुसरी फेरी झाली. पहिल्या फेरी अंती प्रकाश आबिटकर यांनी सोळाशे शहात्तर मताचं लीड घेतलं होतं. तसेच दुसऱ्या फेरी अंती प्रकाश आबिटकरांचं लीड वाढताना कुठेतरी आपल्याला पाहाय पाहायला मिळतंय. दुसऱ्या फेरीमध्ये प्रकाश आबिटकर यांचं लीड दोन हजार नऊशे पंच्याण्णव मतांपर्यंतचं लीड प्रकाश आबिटकर यांनी घेतलेलं आहे. एकूण जर मतं बघितली तर प्रकाश आबिटकर यांना दुसऱ्या फेरीमध्ये तीन हजार चारशे तेवीस मतं मिळालेली आहेत. अ, शिवसेना ठाकरे गटाचे के पी पाटील यांना दोन हजार एकशे चार मतं मिळालेले आहेत आणि ए वाय पाटील यांना सहाशे चौऱ्याण्णव मतं दुसऱ्या फेरी अंती मिळालेले आहेत. असेच आपल्याला माहिती प्रत्येक फेरी वाईज आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तोपर्यंत आपल्याला पटपट माहिती आणि फास्ट माहिती हवी आपल्याला मिळण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्याला प्रत्येक फेरीला प्रत्येक सर्वात फास्ट न्यूज आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत.